श्री स्वामी समर्थ. आज आपण संकष्टी चतुर्थीची माहिती पाहणार आहोत. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्टी चतुर्थी किंवा संकष्ट चतुर्थी म्हणतात. एका वर्षात 12 आणि ज्या वर्षी अधिक मास येतो त्या वर्षी 13 संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा केला जातो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्टी चतुर्थी हे एक व्रत आहे. हे व्रत पुरुष व स्त्रिया दोघांनी करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करतात. एक असते ती मिठाची संकष्ट चतुर्थी व दुसरी पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महादेव नैवेद्य दाखवायचा असतो. यासाठी मोदक करण्याची पद्धत आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल आमरण 21 वर्षे किंवा 1 वर्ष असा आहे. जी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी संकष्टी असे म्हटले जाते. अधिक मासातील अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती 21 वर्षातून एकदाच येते. संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी नेहमी संकष्टी चतुर्थीचे महात्म्य वाचावे. तसेच उपवास कधीपासून सुरू करावा संकष्टीचा, तर शास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीपासून केला जातो. संकष्टी चतुर्थीला सलग 21 संकष्टी धरून व्रताचे उद्यापन करावे. काही भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत संकष्टी धरतात, तर बहुतेक जण आयुष्यभर देखील संकष्टी चतुर्थी धरतात. संकष्टी चतुर्थी व्रत करण्याची सोपी विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. स्नान केल्यानंतर घरातील मंदिरात दिवा लावावा. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. संध्याकाळी स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. तांब्याभोवती 2 वस्त्रे गुंडाळावी. त्यावर तामण ठेवून त्यात गणपतीची स्थापना करावी. आपण श्री गणपतीची सोने, चांदी, तांबे वगैरे धातूची मूर्ती अगर फोटो ठेवू शकता.
याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने लाल वस्त्र धारण करावे. पूजेत तांबड्या रंगाचे गंध, अक्षता, फुलं, वस्त्र वाहावयाचे असतात. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध, कामरूपाय नमः म्हणून अक्षता, सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वार्थसिद्धिदाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र, गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषकवाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यावर ध्यान मंत्र म्हणावा. रक्तांग रक्तवस्त्र सीतकुसुमगणे पूजित रक्तगंधे क्षीराब्धो रत्नदीपे सुरतुरविमले रत्नसिंहासनस्थं दोर्भिः पाशांकुशचेष्टा भयधृतिरुचिरं चंद्रमौले त्रिनेत्रं ध्यायेच्चार्थमीशं गणपतिममलं श्रीसमेतं प्रसन्नं. नंतर आपले संकट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्त विघ्न निवृत्त्यर्थ संकष्टहरण गणपती प्रीत्यर्थे चतुर्थी व्रतांगत्वेन यथा मिलतोपचारं द्रव्ये षोडशोपचारे पूजा करिष्ये असे म्हणावे. त्यानंतर 21 मोदकाचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर अशुद्धमतिरिक्त मा द्रव्यहीन मया कृतं तत्सर्व पूर्णता यातु विप्ररूप गणेश्वरः असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते, ती बघून चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षता, फुले वाहून त्यांची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक किंवा गोड पदार्थ असावे, खारट आंबट पदार्थ नसावे. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती किंवा फोटो उचलून ठेवावे. धान्य वापरण्यात यावे. पाणी फुलांच्या पॉटमध्ये घालावे. तसेच अथर्वशीर्षाचा पाठ करावा.
या पवित्र दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठीही संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजन करून ब्राह्मण भोजन द्यावे. याने अर्थ, काम, धर्म, काम, मोक्ष, अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात, असे स्वयं गणपतीने म्हटले आहे. काय खायचं नसते त्या दिवशी बघायचं. बरेच लोक दिवसभर व्रत करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. अशा परिस्थितीत उपवासानंतर कांदा, लसूण, बीट, गाजर, फणस खाण्यास मनाई आहे. उपवासाच्या दिवशी ते खाणे टाळा. या दिवशी कोणत्याही वस्तूत तुळशीचा वापर करू नका आणि तुळशीचे सेवन करू नका. आता आपण संकष्टी चतुर्थीची कथा काय आहे ते पाहणार आहोत. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू येते. गणपती वर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळतं. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतो की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. तेव्हा गणपती चंद्राला शापातून मुक्त करतात. मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी दिवशी तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतो की जर चुकून कोणी मला पाहिले तर त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे? त्यावर गणपतीने सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचा व्रत धरावा, त्यामुळे त्यांची आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथामध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले, तेव्हा त्यांची मुक्तता झाली.